नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
सांगली शहर वाहतूक शाखा व RTOची हप्तेगिरी उघडकीस. हप्ता वाढवून मागण्याच्या निषेधार्थ वाहतूक संघटनेचे आंदोलन. सांगली स्थायी समिती सभापती संगीता हारगे यांच्या कामात झोलझोल. पॅचवर्कच्या कामात 50 लाखांचा झालेल्या भ्रष्टाचाराची नगरसेवक प्रदीप पाटील यांनी केली मलिष्का स्टाईल पोलखोल. सांगलीत पोलीसच सापडेनात पोलिसांना. 9 कोटी दरोडा प्रकरणातील पोलीस अद्यापही फरारच. पोलीस तपासाबाबत नागरिकातून संशय व्यक्त. गॅस सिलेंडर दर महिन्याला 4 रुपयांनी महागणार. मार्च 2018 पर्यंत अनुदानही रद्द होणार. सरकारच्या या निर्णयाने राज्यसभेत गदारोळ. आणि गडचिरोली जिल्ह्यातील श्रीनिवासपूर पोलिसांनी 1 कोटी रुपयांचा अवैध दारूसाठा केला जप्त. 2 आरोपींना केली अटक.